Welcome to cook with Rupali. बाजारामध्ये छान हिरवीगार कोथिंबीर मला भेटली, म्हणून मनात विचार आला की आज आपण कोथिंबीरीची वडी करूया. चला तर मग आज बनवूया कोथिंबीरीची वडी, तीही मल्टीग्रेन कोथिंबीरीची वडी. म्हणजे खूप साऱ्या पीठापासून मी ही वडी बनवते आहे. याच्यात बेसन पीठचं प्रमाण फार कमी आहे, त्यामुळे ही खूप पौष्टिक अशी कोथिंबीर वडी बनणार आहे. चला लगेचच सुरू करूया आपल्या रेसिपीला. एक कोथिंबीरीची जुडी स्वच्छ त्याचे मुळं काढून स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेऊन चाकूच्या सहाय्याने बारीक चिरून घेतलेले आहे. मी सर्व कोथिंबीर याचप्रमाणे मी चिरून घेतलेले आहे. त्यासाठी लागणाऱ्या हिरव्या वाटणासाठी आपल्या तिखटीनुसार मिरच्या घ्यायच्या आहे. दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, त्याच्यात निम्मा अद्रक, एक चम्मच जिरे आणि थोडी कोथिंबीर घालून अशा प्रकारे वाटण करून घेतलेलं आहे. आता चिरलेली कोथिंबीर एका मोठ्या ताटामध्ये घेऊन त्यामध्ये हिरवं वाटण मी घालून घेत आहे. या वाटणामध्ये मी कोथिंबीर सुद्धा घातलेली आहे. कोथिंबीर वाटणामध्ये घातल्याने आपल्या वडीला रंग खूप छान येतो. आता याच्यामध्ये थोडे सुके मसाले घातलेले आहे. त्यामध्ये अर्धा चमच हळद, अर्धा चमच मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ घालून आता त्याच्यामध्ये पीठ मिक्स करायचे आहे. त्यामध्ये अर्धा कप गव्हाचं पीठ, अर्धा कप बेसन पीठ, अर्धा कप तांदळाचं पीठ, एक कप बाजरीचं पीठ आणि एक कप ज्वारीचं पीठ घाल घात घातलेलं आहे. हे पीठ सगळे घालून झाले की त्यामध्ये एक दोन चमचे मी तीळ घालून घेतलेले आहे आणि हे सर्व आता कोथिंबीरीला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपल्याला सध्या तरी याच्यामध्ये पाणी नाही घालायचं आहे. पाणी न घालताच हे पूर्ण पीठ कोथिंबीरमध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. आणि हे सर्व मिक्स झाले की यामध्ये आता मी ज्या भांडा मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून थोडंसं एक अर्धा कपच पाणी घातलेलं आहे आणि आता एक व्यवस्थित भाकरीला मळतो तसं एक पिठाचा गोळा तयार करून घेणार आहे आणि याचा व्यवस्थित मळून घेणार आहे. पिठाचा गोळा तयार झाला की त्यावरती थोडंसं हाताला तेल लावून ते तेलनी हे पीठ परत एकदम व्यवस्थित असं मळून घेणार आहे. कोथिंबीरची वडी बनवण्यासाठी हे पीठ अगदी व्यवस्थित असं मळलं गेलेलं आहे. आता त्याचा थोडासा भाग आपल्याला एक गोळा घ्यायचा म्हणजे भाकरीला घेतो त्याप्रमाणे, आणि तो हातावर असा रोल करत करत व्यवस्थित त्याला एक लांबट आकार देऊन म्हणजे जसा रोल असतो त्याप्रमाणे एक व्यवस्थित असा आकार देऊन गोलाकार याप्रमाणे आपल्याला रोल करून घ्यायचे आहे. बघा, अशा एक रोल मी केला आहे. अशाच प्रकारे सगळे रोल मी करून घेतलेले आहे आणि आता आपल्याला वाफ देऊन घ्यायचे आहे. त्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यात थोडं पाणी ठेवलं आहे. पाणी तापत आहे तोपर्यंत एका चाळणीला थोडं तेल ग्रीस करून घेतलं आहे मी आणि त्याच्यामध्ये हे रोल्स मी ठेवून दिलेले आहे. पाणी उकळलं आहे. आता त्यामध्ये एक अशी वाटी ठेवून त्याच्यावरती जी वड्याची चाळणी आहे ती मी ठेवून देणार आहे आणि वरतून झाकण लावून एक दहा मिनिटं याला वाफवून देणार आहे. गॅस मोठाच ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवरतीच हे आपल्याला व्यवस्थित वाफवून घ्यायचं आहे.
दहा मिनिटानंतर वडी शिजली की नाही चेक करण्यासाठी चाकू असा मी त्याच्यामध्ये टाकून बघितला आहे आणि चाकू व्यवस्थित असा कोरडा बाहेर निघाला आहे, म्हणजे वडी आपली व्यवस्थित शिजली गेली आहे. त्याला मी खाली उतरवून घेतलेलं आहे आणि त्याचे त्याला थोडंसं वाफ जाऊ दिले आहे, म्हणजे थोडंसं थंड झालं की ते आपल्याला पटकन चाळणीतून काढता येईल. चमच्याच्या सहाय्याने खालून थोडंसं धक्का देऊन वड्या अशा बाहेर काढून घेतलेल्या आहे मी. अशा सगळ्या वड्या बाहेर काढून घेतलेल्या आहे आणि उरलेल्या ज्या वड्या आहेत त्याही आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत. त्याच चाळणीमध्ये थोडंसं त्याला परत एकदा थोडं तेल ग्रीस करून त्या बाकीच्या वड्या मी वाफवून घेणार आहे. त्या वड्या वाफवून होतात तोपर्यंत आपण आपल्या ह्या वड्यांना कट करून घेणार आहे. एका अर्धा इंचावरती मी अशा सगळ्या वड्या कट करून घेतलेल्या आहे. बघू शकता किती छान आपली वडी दिसतही आहे आणि हिची चवही तेवढी सुंदर आहे. तर तळून तुम्हाला वडी खायला आवडत नसेल किंवा तुम्ही हेल्थ कॉन्शियस असाल तर ही वडी तुम्ही अशी सुद्धा खाऊ शकता. अशी सुद्धा ही फारच छान लागते आणि ही पौष्टिकही तेवढीच आहे. सगळ्या वड्या कट करून झालेल्या आहेत. आता आपण याला तळून घेऊया. पण त्याआधी तुम्ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते. चला आता आपण वड्या तळून घेऊया. वडी कट करत असतानाच एक साईडला तेल तापायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये सगळ्या वड्या आपण टाकून घेऊया आणि व्यवस्थित दोन्ही बाजूने खरपूस होईपर्यंत अशा तळून घेऊया. चांगली कुरकुरीत होईपर्यंत ही वडी आपल्याला तळून घ्यायची आहे. तुम्ही डीप फ्राय पदार्थ खात नसाल तर तुम्ही याला शेलो फ्राय सुद्धा करून खाऊ शकता, तरी सुद्धा याची चव अतिशय छान लागते. सगळ्या वड्या तळून झालेल्या आहे. मी त्याला प्लेटीमध्ये काढून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता वडीचा रंग किती सुंदर आला आहे आणि ती अगदी कुरकुरीत झालेली आहे. एक वडी तुम्हाला तोडून दाखवते, बघा किती छान ती व्यवस्थित अशी कुरकुरीत बनली आहे. मी सॉस सोबत वडी सर्व केलेली आहे. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीमध्ये. तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून आभारी आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे मल्टीग्रेन कोथिंबीरीची वडी नक्की ट्राय करून बघा, खूप छान बनते.